त्याच्यातलं तूप वेगळं करायचं असलं, लोणी वेगळं करायचं असलं तर त्याचं घुसळण करावं लागतं. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडे मार्ग. देव त्यातला लोणी बाजूला करायचं असलं तर त्याचं मंथन करावं लागतं. ही जशी प्रक्रिया आहे तसं परमार्थाच्या अध्यात्मशास्त्राच्या सिद्धांत आम्हाला काय उपदेश करतो किंवा काय दर्शवतो, तर देव या जगातच आहे, पण वेगळा करण्याची बुद्धी संतांच्याकडे आहे. सारा सार विचारिता, होय, सारासार विचारिता भ्रांती हे पाही असारता. ज्ञानोबाराय बोलतात, सार ते स्वभावता, सार वेगळं आहे त्याच्या भ्रांतीमध्ये असार आहे. जग हे सगळं भ्रांतीनं घासलेलं आहे, सगळं जगाला ग्रासून टाकलंय त्या भ्रांतीनं. पण परमात्मा हा त्याच्या वेगळा आहे आणि परमात्मा सार आहे. जगामध्ये काही गोष्टी सार, दुधामध्ये तूप सार, दुधामध्ये काय सार आहे? तूप सार आहे. धातूमध्ये सोनं सार, धातूमध्ये सोनं सार आहे. सार का म्हणतात? तर त्याची किंमत कधीच कमी होत नाही, वाढत जाते उलट. आता काय झालं सोन्याचा भाव? आता तर 1.5 लाखावर गेला म्हणतात.
सार त्याचं नाव आहे की ज्याची किंमत कमी होत नाही आणि ते लवकर नष्ट होत नाही, त्याचं नाव सार आहे. दागिन्यामध्ये सार मंगळसूत्र आहे ना, दागिन्यात काय मंगळसूत्र सार आहे. एक श्रीमंताची बाई लग्नाला निघाली आणि एक गरीबाची निघाली. श्रीमंताच्या बाईच्या अंगावर 20 तोळ्याचे दागिने आणि गरीबाच्या बाईच्या अंगावर एक मंगळसूत्र फक्त. मंगळसूत्र आहे, दोघीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र आहे त्याची किंमत सारखी आहे का? ते सार आहे. याच्यापेक्षा पुढचं बोलू का? अंगावर धारण केलेल्या अलंकारामध्ये सुवासिनीच्या कपाळावर जे कुंकू असतं, कुंकू, त्या कुंकवाची किंमत किती असेल? 1 रुपया तर असेल का? 1 रुपयाच्या पेक्षा बी कमी, 1 पैसा किंमत असेल. त्या कपाळावर लावायला जेवढं कुंकू लागतं ते कुंकू 1 पैशाचं कुंकू असेल, पण कपाळावर जिथं लावलेलं आहे तिथं ते सार आहे. सौभाग्यवतीचं सार आहे. हे जसं सार आहे तसं जगामधला सार भगवान.
सार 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 विठोबा नाम.
सार तीन म्हणाले, तीन वेळा सार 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 विठोबा नाम तुझे सार. जगामध्ये देव सार आहे, जगामध्ये देव सार आहे. ग्रंथामध्ये भगवद्गीता सार आहे. ग्रंथामध्ये काय सार आहे? भगवद्गीता सार आहे. आपण ज्ञानेश्वरी सार म्हणतो. भगवद्गीता ज्ञानेश्वरी. जगामध्ये भगवद्गीता सार आहे आणि परमार्थामध्ये देवाचं नाव सार आहे. ते कधीच त्याचा फलश्रुती कमी होत नाही, त्याची कधीच किंमत कमी होत नाही. असं काय असेल तर ते सार भगवंताचं नाव आहे. ज्याला नाव नव्हतं त्या भगवंताला नाव दिलं, नाव ठेवलं.
अव्यक्त ते आकार आले, रूप आले गुणवंत, रूप आले गुणवंत, रूप आले गुणवंत.
अव्यक्त ते आकारले, रूपा आले गुणवंत. जो गुणरहित होता तो गुणवंत झाला. कोणामुळे झाला? या संतांच्यामुळे झाला. आणि तो भगवान अवघड होता तो पणही नाही वर्णछाया असा, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार असा होता.
नाही
त्याला तो म्हणतात. तो आणि रूपाला आल्यानंतर हा तो हा विठ्ठल बरवा. तो तो म्हणजे कळायला अवघड आहे तो, ध्यानात आणायला अवघड आहे तो, दिसायला अवघड आहे तो. आम्ही त्याला समजून घ्यायचं तर जाणीवेच्या पलीकडे आहे तो. तो आणि जाणीवेच्या मध्ये आला, आमच्या बुद्धीला कळेल असा झाला. असा परमात्मा तो, तो परमात्मा हा झाला. अशी बरीच प्रमाण आहेत बरं का.
तो हारे श्रीहरी पाहिला डोळे.
महादेवाने.